नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Marathi Support या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ज्या महिला फॉर्म भरण्याचे राहून गेलेले आहेत ते एक सप्टेंबर पासून भरणार आहेत. मित्रांनो, त्यांच्याच अकाउंटमध्ये खरंच साडेचार हजार रुपये पडणार आहेत की दीड हजार रुपये पडणार आहेत, याच्या रिलेटेड मित्रांनो एक न्यूज छापण्यात आलेली आहे. त्या न्यूजमध्ये डीपमध्ये माहिती देण्यात आलेली आहे. ती न्यूज आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. तर न्यूज पाहत असताना मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकताय, गडचिरोली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून एकतीस ऑगस्ट पर्यंत नोंदणी करणाऱ्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्याचे लाभ एकत्रित जमा झाले आहेत. मात्र एक सप्टेंबर पासून नोंदणी करणाऱ्या महिलांना मागील दोन महिन्याचे लाभ मिळणार नाहीत, तर ज्या महिन्यात ते नोंदणी करणार त्याच महिन्याचे लाभ मिळणार आहे, अशी माहिती महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे मॅडम यांनी गडचिरोली येथे दिलेली आहे. तर ज्या महिला आता एक तारखेपासून म्हणजेच एक सप्टेंबर पासून फॉर्म भरणार आहेत त्यांना साडेचार हजार रुपये हे मिळणार नाहीयेत, मागील दोन महिन्याचे हप्ते हे मिळणार नाहीयेत. तर ज्या महिन्यात ते फॉर्म भरणार आहेत त्याच महिन्याचे म्हणजे दीड हजार रुपयेच त्यांना भेटणार आहेत, अशी न्यूज आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.